आयुष्यभर निरोगी राहण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्लीज एक लाईक द्याल. नंबर 1, मधुमेहासाठी जांभूळ अत्यंत उपयुक्त फळ आहे. या दिवसात जास्तच प्रमाणात मिळतात, त्यामुळे जांभूळ शेक करून प्यावे. तसेच जांभूळच्या बिया वाळवून बारीक पावडर करून सकाळी कोमट पाण्यासोबत घ्यावे. रक्तातील साखर यामुळे वाढत नाही. नंबर 2, वजन कमी होत नसेल तर तसेच सुटलेले पोट, कमरेवरील चरबी वितळण्यासाठी सकाळी हे ड्रिंक घ्यावे. त्यासाठी सब्जा म्हणजेच तुळशीचे बिया 1 टीस्पून अर्धा ग्लास पाण्यामध्ये घालून त्यात अर्ध्या लिंबाचा रस घालावा. नंतर 1 टीस्पून मध मिक्स करून घ्यावे. 10 मिनिटांनंतर हे ड्रिंक प्यावे. नंबर 3, तुम्हाला जर ऐनवेळी कार्यक्रमाला जायचे असेल अशा वेळी त्वचेला छान चमक आणण्यासाठी दूध एक वाटीमध्ये घ्या. दुधात एक काकडीच्या चकत्या भिजवून 20 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवा. नंतर काकडीच्या चकत्याची बारीक पेस्ट करून चेहऱ्यावर पसरवून घ्या. 20 मिनिटे तसेच ठेवून नंतर स्वच्छ चेहरा धुवून घ्यावे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला चेहरा उजळून ग्लो दिसून येईल. नंबर 4, फाटे फुटलेल्या केसांना सिल्की चमकदार करायचे असल्यास कोरफडीचा गर डोक्यावर केसाच्या मुळांना लावून घ्यावे. 20 मिनिटांनंतर माइल्ड शॅम्पूनी केस धुवावे. यामुळे केस मजबूत होतात. नंबर 5, अंगदुखी, थकवा तसेच कंबरदुखी आणि अशक्तपणा या दिवसात असल्यास एक ग्लास दूध पातेल्यात घालून गरम करायला ठेवावे. अर्धा टीस्पून अश्वगंधा पावडर, 1 टीस्पून सोप, अर्धा इंच आल्याचे काप आणि एक विलायची कुटून दुधात घालावे. उकळी आल्यानंतर चवीनुसार खडीसाखर मिक्स करावे. थंड झाल्यानंतर हे दूध प्यावे. नंबर 6, तुम्ही जर 40+ असाल तर शरीराची काळजी नियमितपणे घ्यावी. त्यासाठी ग्रीन टीचे दररोज सेवन करावे. ग्रीन टी मध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असल्याने नॅचरली ऊर्जा मिळते. यासाठी दिवसातून दोनदा तरी सेवन करावे. नंबर 7, मुले जिमला जात असतील तर शरीराला प्रोटीनची आवश्यकता असते, तेव्हा हिरव्या मुंगामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असल्याने रात्री भिजवून अंकुरित मूग सकाळी मुलांना द्यावे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.